आणि या घडीची एक महत्त्वाची अपडेट, विरोधकांच्या आरोपांनंतर निवडणूक आयोगानं चौकशीचे आदेश दिलेत. ज्या मतदारसंघातील मतदार याद्यांवर विरोधकांनी आरोप केलाय त्या ठिकाणची चौकशी करण्याचे आदेश निवडणूक आयोगानं दिलेत. मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना चौकशी करून अहवाल सादर करा असे आदेश दिलेत. जिल्हाधिकाऱ्यांकडून हा अहवाल आल्यानंतर आरोप केलेल्या नेत्यांना त्याची प्रत दिली जाईल. विरोधकांनी आरोप केल्यानंतर चौकशी दरम्यान आतापर्यंत काय समोर आलंय हे देखील सांगितलं जाणार आहे. Nagpur मध्ये एकाच घरात 200 मतदार असल्याचा आरोप करण्यात आला होता आणि यावर चौकशी केली असता हे मतदार झोपडपट्टीतले असून एकच घर क्रमांक त्यांना मिळालाय, कारण या झोपडपट्टीत इतर झोपड्यांवरती घर क्रमांक लिहिलेला नसल्यानं एकाच घराचा उल्लेख आहे. राजू सोनावणे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. राजू, काय आदेश दिलेले आहेत निवडणूक आयोगानं आणि कोणकोणत्या आरोपांची आता सखोल चौकशी केली जाणार आहे?
प्रज्ञा, आपण पाहतोय की 3 दिवसापूर्वी विरोधकांनी निवडणूक आयुक्तांची जी आहे ती भेट घेतलेली होती. जे राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी आहेत त्यांची आणि मुख्य निवडणूक अधिकारी आणि मुख्य आयुक्त राज्याच्या यांच्या दोघांची भेट घेतलेली. सलग 2 दिवस या भेटीगाठी आपल्याला पाहायला मिळत होत्या. त्यामध्ये पाहतोय की ज्येष्ठ नेते Sharad Pawar होते, Raj Thackeray, Uddhav Thackeray, बाळासाहेब थोरात, शेकापचे जयंत पाटील, राष्ट्रवादीचे जयंत पाटील ह्या सगळ्या दिग्गज नेत्यांनी जी आहे ती भेट घेतलेली होती आणि मोठ्या प्रमाणावरती आरोप केलेले होते. काही पुरावे सुद्धा निवडणूक आयोगाला दिलेले आपल्याला पाहायला मिळत होते. आणि यानंतर आता निवडणूक आयोगाने जे आहे ते थेट चौकशीचे आदेश दिलेले आहे. जे जे आरोप केलेले आहे त्याची चौकशी करून अहवाल जिल्हाधिकाऱ्यांनी सादर करावा अशा प्रकारचे आदेश जे आहेत ते मुख्य निवडणूक अधिकारी S Chockalingam यांनी दिलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे अतिशय महत्त्वाचं हे आदेश म्हणावे लागतील. खरं तर देशभरामध्ये निवडणुकीच्या प्रक्रियेवरती मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होत असताना अशा प्रकारात Maharashtra मध्ये जे काही मोठे आरोप केलेले आहे त्यानुसार हे चौकशीचे आदेश दिलेले आहे. आणि त्यामध्ये आपण पाहतोय की सगळ्यात मोठा आरोप जो करण्यात आलेला होता की Nagpur मध्ये एकाच घरामध्ये 200 मतदार आढळलेले होते अशा प्रकारचा आरोप केला होता आणि त्याची चौकशी केल्या असता समोर आलेला आहे की हे 200 मतदार त्या ठिकाणी राहतात, मात्र ही झोपडपट्टी परिसर आहे आणि त्यामध्ये एकच घराचा क्रमांक आहे, त्यामुळे इतर घराचा क्रमांक जे आहे ते टाकू शकलेले नाहीत. मात्र एका घराच्या आतमध्ये जर पाहिलं तर सगळी झोपडपट्टी आहे त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणचे 200 मतदार असल्याचं स्थानिकांकडून जो आहे तो अहवाल प्राप्त झालेला पाहायला मिळतोय. त्यानंतर दुसरा आरोप जो आहे तो करण्यात आलेला होता, जयश्री मेहता या महिलेचं दहिसर आणि चारकोप या ठिकाणी 4 ठिकाणी मतदान असल्याचा सुद्धा आरोप करण्यात आलेला होता. मात्र आता कुठेतरी सूत्रांच्या माहितीप्रमाणे जे काही माहिती निवडणूक आयोगाकडे आलेली आहे त्यानुसार त्यांनी सांगितलं आहे की 27 डिसेंबर 2024 आणि 24 एप्रिल 2025 या दिवशी जे आहे ते 3 ठिकाणचं नाव डिलीट करण्यात आलेलं आहे आणि एक ठिकाणचं नाव जे आहे त्यामुळे 4 ठिकाणचं मतदान म्हणता येणार नाही. त्यामध्ये असं स्पष्टीकरण दिलेलं आहे की नाव डिलीट केल्यानंतर काही कालावधीनंतर ही नावं जी आहेत ती काढली जातात आणि ही जुनी यादी दाखवली गेल्याचा सुद्धा आरोप जो आहे तो करण्यात आलेला आहे. त्यामुळे हा एक आहे. दुसरा आपण पाहतोय की आणखी एक नाव समोर आलेलं होतं, मोहन नंदा बिलवा या महिलेचं सुद्धा 3 ठिकाणी मतदार याद्यांमध्ये नाव आढळल्याचा आरोप जो आहे तो विरोधकांनी केला होता. यामध्ये आपण पाहतोय की भांडूपमध्ये 2 नावं आणि विक्रोळीमध्ये 1 नाव असल्याचा आरोप करण्यात आलेला होता. भांडूपमधील एका मतदार यादीतलं नाव जे आहे ते 15 एप्रिल 2025ला, तर विक्रोळीमधील 9 एप्रिल 2025ला नाव डिलीट केल्याचं जे आहे ते समोर आलेलं आहे. मात्र त्यातील एक नाव जे आहे ते कायम आहे. यात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे का एकाच ठिकाणी एकाच मतदारसंघामध्ये या महिलेचं 2 ठिकाणी नावं कशी काय आलेली आहेत, त्या अधिकाऱ्यांनी कशा प्रकारे ही नावं घेतलेली आहेत, या संदर्भात सुद्धा चौकशी होणार आहे आणि जे अधिकारी दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई जी आहे ती केली जाणार आहे.
हो
त्यामुळे आपण पाहतोय की या सगळ्या याचे जे आहेत ते चौकशी करायला लावलेलं आहे. खरं तर Sharad Pawar असतील, Uddhav Thackeray असतील, Raj Thackeray असतील, जितेंद्र आव्हाड असतील, सगळ्यांनी जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती आरोप केलेले होते, अनेक पुरावे जे आहे ते समोर दिलेले होते आणि त्या अनुषंगाने कुठेतरी आता निवडणूक आयोगाने या चौकशीला सुरुवात केलेली आहे. अद्यापपर्यंत अहवाल आलेले नाहीत, मात्र ज्यावेळेस अहवाल येतील, जी वस्तुस्थिती समोर येईल ती वस्तुस्थितीची प्रत जी आहे ती प्रत्येक विरोधी पक्षांचे जे आहे ते नेत्याला पाठवली जाणार आहे.
राजू, या सगळ्यासाठीची डेडलाईन काय असणार आहे? कारण का या सगळ्यासाठीची डेडलाईन नेमकी काय असणार आहे? कारण निवडणुका अगदी काही दिवसांवरती येऊन ठेपलेल्या आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर साधारण कधीपर्यंत हे अहवाल सादर करण्यासाठी मुभा असेल?
आतापर्यंत डेडलाईन नेमकी प्रज्ञा, आपण पाहतोय की आता दिवाळीचा सण आहे, त्यामुळे कदाचित पुढच्या आठवड्यामध्ये संपूर्णपणे हा अहवाल येण्याची शक्यता आहे.
हो
हा अहवाल आल्यानंतर हा सगळ्या विरोधी पक्षांना दिला जाईल. मात्र त्यावरती सुद्धा विरोधी पक्ष नेत्यांचं नेमकं काय म्हणणं आहे हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं राहणार आहे, कारण त्यांच्या हातात सुद्धा काही.
राजू, थोडंसं थांबवतोय. काँग्रेसचे नेते Atul Londhe सध्या आपल्यासोबत आहेत. अतुल लोंढेजी नमस्कार. आपण ज्या तक्रारी घेऊन आपले पक्षश्रेष्ठी गेलेले होते निवडणूक आयोगाकडे, त्याची दखल निवडणूक अधिकाऱ्यांनी घेतलेली आहे, चौकशीचे आदेश दिलेले आहेत, आपली प्रतिक्रिया?
नाही, चौकशीचे आदेश दिले त्याच्यासाठी आम्ही आभारी आहोत निवडणूक आयोगाचे. पण निवडणूक आयोगाने चौकशीचा फार्स करू नये अशी पण सोबत आमची अपेक्षा आहे. आम्ही पुराव्यानिशी सगळ्या गोष्टी मांडलेल्या आहे. आता राजुऱ्याच्या संदर्भामध्ये जी मांडणी आम्ही केलेली होती त्याच्यामध्ये तर स्वतः निवडणूक आयोगाचा FIR आहे, तरी पण 11,000 11,500 पेक्षा जास्त मतं जे आहेत ते यादीमध्ये का? आणि अनेक ठिकाणी एका घरात 200 300 डबल नाव मॅच न होणारे हे जे बोगस वोटर जे आहे हे बोगस वोटर खऱ्या अर्थाने घुसपैठी आहे आणि हे घुसपैठी बीजेपीने केलेली आहे.
ठीक आहे,
तर त्याच्यामुळे त्याची जी आहे ती योग्य चौकशी करून हे सगळं बाहेर काढणे, खऱ्या अर्थानं मतदार याद्या ज्या आहे त्या शुद्ध करणे. असं नको व्हायला की चौकशीचा नुसता फार्स केला आणि आम्हाला सांगितलं की नाही नाही इथे काही नाही आहे तिथे काही नाही आहे, तर त्याचे परिणाम गंभीर होतील. त्यामुळे आमचं स्पष्ट मत आहे.
बरोबर आहे. त्यामुळे आता आठवड्याभराची मुदत देण्यात आलेली आहे, आठवड्याभरात अहवाल समोर येतील. अतुल लोंढेजी आभार आपले, आपण प्रतिक्रिया दिली त्यासाठी. आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे सध्या आपल्यासोबत आहेत. शशिकांत शिंदेजी, आपल्या तक्रारीची दखल घेतली गेलेली आहे. निवडणूक आयोगानं या सगळ्या तक्रारींची चौकशी करून अहवाल सादर करायला सांगितलाय. आपली पहिली प्रतिक्रिया आणि काय अपेक्षा आहेत यापुढे आपल्या?
आमची हरकत एवढीच होती की विधानसभेच्या निवडणुकीला जे काही विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरपासून जे हरकती घेतल्या होत्या आत्ता सुद्धा घेतलेल्या आहेत, पुराव्यासकट दिलेल्या आहेत.
त्याची पूर्ण यादीची पडताळणी संपूर्ण Maharashtra ची व्हावी. ते आम्ही सांगितलेले काही मुद्दे आहेत की बोगस मतदान, दुबार नावं वगैरे याच्या संदर्भामध्ये ते निवडणूक आयोग केंद्र आणि राज्याच्या निवडणूक आयोगाने जे आम्हाला सांगितलं की वरती आम्ही चर्चा करून निर्णय घेऊ, त्यांनी आता जर त्या ठिकाणी चौकशीचे आदेश दिले असतील तर ती चौकशी निपक्षपणाने व्हावी. अधिकारी खाली हे दुबार नावं कशामुळे आली, ही दुबार नावं अधिकाऱ्यांच्या असलेल्या संगनमतानेच आली असा आमचा आरोप आहे. आता तेच अधिकारी परत त्या ठिकाणी चौकशी करणार आहे. ती चौकशी करत असताना जर ती निपक्षपणाने करावी, जर त्यामध्ये कोणी अशा प्रकारचं जाणीवपूर्वक केलं तर त्यांच्यावर तातडीने कारवाई करण्याची धमक ही निवडणूक आयोगाने दाखवावी, हा एक मुद्दा. आणि दुसरं की जोपर्यंत ही यादी प्रसिद्ध होते, चौकशी करून निपक्षपणाने येते, अशा प्रकारची होत नाही तोपर्यंत निवडणूक पुढे ढकलावी अशी आमची मागणी आहे. निवडणूक ही लोकशाहीने व्हावी, हक्क असलेल्या मतदारांनाही ती निवडणूक करावी अशा प्रकारची आमची मागणी आहे. निवडणूक आयोगाने त्याची जर दखल घेतली असेल आणि चौकशीचे आदेश दिले असतील तर त्याच्यावर पूर्ण नियंत्रण निवडणूक आयोगाचंच असलं पाहिजे. स्थानिक पातळीवरच हा घोळ झालेला आहे आणि स्थानिक पातळीवरच्या घोळामुळेच हा प्रॉब्लेम झालेला आहे, तर त्याच्या संदर्भात आमचा विश्वास नाही. तरी सुद्धा या असलेल्या सर्व गोष्टी आम्हाला विरोधी पक्ष जे आम्ही Maha Vikas Aghadi चे आलो होतो त्या सगळ्यांना बरोबर घेऊन जी काही यादीमध्ये चुका निघते ते दाखवा.
बरोबर आहे. आपण आपल्या अपेक्षा सांगताय की या संपूर्ण चौकशी प्रक्रियेवरती निवडणूक आयोगाचं वर्चस्व असलं पाहिजे, निवडणूक आयोगाची देखरेख असली पाहिजे, चौकशी अहवालाकडे लक्ष असेल. शशिकांत शिंदेजी, आभार आपले, आपण सविस्तर प्रतिक्रिया दिलीत. मनसेचे नेते संदीप देशपांडे सध्या आपल्यासोबत आहेत. संदीप देशपांडेजी, Raj Thackeray सुद्धा या शिष्टमंडळात होते. अनेक प्रश्न त्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना केलेले होते आणि निवडणूक पुढे ढकला अशी मागणी केली होती. आता या सगळ्या मुद्द्यांची दखल निवडणूक आयोगानं घेतली आहे, चौकशीचे आदेश दिलेत, आपली प्रतिक्रिया?
नाही, मला असं वाटतं यामध्ये नुसते ज्या आम्ही तक्रारी केल्या तेवढंच नाही, तर सगळ्या मतदार याद्यांचं पुनरावलोकन करणं आवश्यक आहे. कारण प्रत्येक ठिकाणी ही आम्ही काही उदाहरणं दाखवली त्यांना की बाबा इथे दुबार मतदार आहेत, इथे अशा पद्धतीच्या चुका आहेत. तर या सगळ्यावर आमचं म्हणणं होतं की मशीन रिडेबल याद्या आहेत, त्यांच्याकडे डेटा आहे, त्याच्यावरनं त्यांनी सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना पुन्हा एकदा सगळ्या यादीचं सर्वेक्षण करायला पाहिजे त्याच्यामध्ये की याच्यामध्ये काय चुकीचं झालंय, कशामुळे झालंय, या चुका कशा दुरुस्त करता येतील. आणि मुळात जी 1 जुलैची जी यादी प्रसिद्ध केलेली आहे किंवा फ्रीज केलेली आहे, त्यांनी असं सांगितलं की 1 जुलै, त्याची कट ऑफ लाईन त्यांनी वाढवायला लागेल ना त्याच्यामध्ये, ती वाढवल्याशिवाय होणार नाही ते. त्यामुळे याही गोष्टी निवडणूक आयोगाने केल्या पाहिजेत. आता जे काय पाऊल उचललं ते चांगलंच आहे, पण नुसतं एवढं पाऊल उचलून भागणार नाही.
ठीक आहे, आभार आपले संदीप देशपांडेजी, सविस्तर प्रतिक्रिया दिली त्यासाठी.